हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope चांगलेच असतील आणि मी पण चांगले आहे. आणि इथं चाललंय माझा स्वयंपाक. हे बघा, बघू शकता तुम्ही. बघा इथं चिकनची भाजी, म्हणजे चिकन आणले. हे बघा, चिकन काय आम्ही थोडंच आणतो, जास्त नाही आणत. आणि कुकरची शिट्टी आमची तुटली, तर मी बघा भात कशात केले, पातेल्यात भात केले. थांबा तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा भात, अर्धा किलो भात लागतो आम्हाला. आणि हे बघा मसाला, कारण वरती पण टाकायचं असतं त्या मसाल्यात अजून मला. तर हे बघा मसाला टाकायला लागले मी. पाहू शकता तुम्ही केवढा पसारा आहे. राहू द्या, सोके मारायचं सगळं उरकता येते नंतर. ते एकदाच ह्याच्यात टाकते सगळं, धना पावडर वगैरे. चिकन मसाला आणलाय का?
नाही आणला.
अरे देवा, बघा ह्यांनी चिकन मसाला पण नाही आणलं. तर जाऊ दे आता, खडे मसाले टाकते. तर बघा बा, मसाले सगळे एकदाच मिक्स केले आणि टाकले याच्यातच धना पावडर वगैरे. कसं आहे, मोबाईल पकडून आहे ना सगळ्याच गोष्टी होत नाही हो, जमत नाही. चला तर मी चिकनची भाजी करून घेते, मग भेटते तुम्हाला. बरोबर ना, तुम्ही काय बोलणारच नाही आता. ह्यांना मी म्हटलं मला एक पिक्चर अजूनपर्यंत नाही, पहिलं दाखवायचे, पण आजकाल किती पाच सहा वर्ष झाले का नाही, एक सुद्धा पिक्चर दाखवलं नाही मला. आणि आत्ता पण ना मी काय म्हणलं, पुष्पा टूचं पिक्चर आले तर मला दाखवा, रोज म्हणते बरं का, दाखवा दाखवा दाखवा, पण काय नाही. आणि ते एक आलंय बघा हैदराबादचं नाही का, अल्लू अर्जुनमुळे हे झालं, एक बाई वारली आणि एक मुलगा गंभीर जखमी आहे. ते मला म्हणतात बघ असं होतं म्हणून मी पिक्चरला नाही. आता ते व्हायच्या गोष्टी होतात, ज्याचं मरण आलं तर झालं असेल, पण असं कितीतरी काय काय गोष्टी होत असतात. पण आपल्या इथं असं एवढं काय तिथं होणार नाही ना गर्दी, आहे का नाही. पिक्चर मेन म्हणजे काय आहे, पिक्चरला न्यायचं नाही, काहीतरी कारणं सांगणार, काहीतरी बोलणार. आता बोला की, बघितलं आता बघा हसत बसले बघा काय करतात. <laughs> मोबाईल घेऊन स्वतःचा चेहरा लपवणार आता. नाही मला पण लय वाईट वाटलं, लय म्हणजे नाही का एखाद्याचा संसार आहे बरबाद झाला ना ते एका पिक्चरमुळं नाही का. म्हणजे म्हणजे कसं असतं माहिती आहे का, हौसाने जातो माणूस पिक्चर बघायला. कुणाला असं त्या बाईला काय माहिती असेल बिचारे की नाही का तिचा शेवटचा दिवस असेल, असं होईल. पण मला एवढं कळत नाही, एवढं लोक कसं, लोकांना एवढं कसं दिसलं नाही, एखादी बाई पडली, एखादा लहान मुलगा पडले, तोडवावं नाही म्हणून का उगाच आपलं असं. बापरे, त्या बाईचा जीव काय म्हणला असेल, काय आहे, काय आहे? विचार करून पण नको वाटतं.
खरंच तसं माफी मागितलं म्हणतात, पण शेवटी बघा माफी मागणं आणि सहकार्य करणं त्यापेक्षा नाही का मला तर असं वाटतं त्या माणसाचं बायको गेली म्हणजे जीवनात काय उरलं सांगा तुम्ही. कसं माणसाचं म्हातारा होऊस्तोवर माणसाला नवऱ्याला बायको पाहिजे आणि बायकोला नवरा पाहिजे, मला एवढं कळतं बघा. कुणाच्या भरोश्यावर कुणाला राहता येत नाही, मला तर एवढं कळतं बघा. पण इतकं वाईट वाटलं ना, पण कसं आहे आपण असं बोलायला गेलं तर काय आता ज्याच्या जिथं नशिबात जिथं काय घडलंय तिथं ते माणसाचं मरण पावतंय. आता ते एक गोष्ट आहे माहिती आहे ना, एक चिमणीचं मरण पार डोंगरावर असतं. मग ते तुम्हाला माहिती आहे का नाही मला नाही माहिती. यमराज म्हणतो एवढा नाही का, यमराज देवालाच विचारतो एवढं वरती थोडी ती चिमणी येणार आहे मरायला. तर देव म्हणतात हो तिथंच येणार आहे ती मरायला, गुहेत ते पण. मग नाही का एक ती चिमणी झोपलेली असती आणि गरुड पक्षी तिला उचलून नेतो आणि तिथं ठेवतो आणि ते चिमणीचं जीव तिथं जातं. तर मग ते यमराजला म्हणजे लय मोठं गोष्ट आहे असं काहीतरी, आता मी तेव्हा लहानपणी ऐकलं होते हे. आणि तिथनं यमराज जातो आणि त्या चिमणीचा जीव तिथनं घेऊन जातो. म्हणजे कसं असतं प्रत्येकाचं, जिथं मरण लिहिलंय माणसाला तिथं खेचून नेतं आणि तिथं माणसाचं मरण पावतं. एवढी तर गोष्ट आता मला कळालेली आहे. म्हणजे माणसाचं काय खरं नाही, आत्ता आहे तर आत्ता नाही, पाण्याचा शेवटी बुडबुड आहे. तरी लोक काय करतात, इतकं भाव खातात, इतकं स्वतःला नाही का भारी समजतात, दोन पैसे नाही आले की एवढं टनाटना उड्या मारतात की काय सांगायलाच नको. जाऊ द्या, ज्याची त्याची इच्छा आहे का नाही. पण ह्यांना मी म्हटलं आपल्या इथं काही गर्दी नसती काय नसती, एक पिक्चर तर पिक्चरला न्या न्या म्हटलं तर ऐकणं झालं. बघू आता नेलं तर तुम्हाला मी टाकलंच व्हिडिओ, नाही नेलं तर राहू दे म्हणायचं. आता त्यात सध्या आपलं आपलं पडलं आपल्या घराचं, बघू आता घराचं. चला तर हे बघा माझी चिकनची भाजी पण ऑलमोस्ट म्हणजे झालीच आहे आता. हे बघा अजून उकळायला लागली, अजून चपात्या करायचे. बस आता इथंच व्हिडिओ एंड करते आजचा व्हिडिओ. चला तर बाय. कसा वाटला व्हिडिओ सांगा मला कमेंटमध्ये.